येणारे सण गुढीपाडवा, रमजान ईद, छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी, छत्रपती शिवाजी महाराज पुण्यतिथी, श्रीराम नवमी, भगवान महावीर जयंती, हनुमान जन्मोत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणांमध्ये समाजात शांतता राहावी, एकोपा कायम राहावा या दृष्टीने संपूर्ण तालुक्याची शांतता समितीची बैठक तसेच महिला दक्षता कमिटीची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात संपन्न झाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने, चिपळूणचे पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत, अलोरे शिरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. शिवाय प्रतापराव शिंदे, दादासाहेब साळवी, शौकतभाई मुकादम, नाझीम अफवारे, विनोद झगडे, वसंत उदे, उदय ओतारी, विजय गुजर, किशोर रेड्डी, उमेश सकपाळ, अमीन परकार, मुराद अड्रेकर, मयूर खेतले, रोहित गमरे, शौकत मागजनकर, करामत मिठागरी, खालिद दाभोलकर, साबिर साले, सुशांत जाधव, अशरफ कडवेकर, सुरेश पवार, वासुदेव मेस्त्री, उस्मान सय्यद, सिकंदर खान, इक्बाल मुल्ला, इम्रान सय्यद, मैनुद्दीन सय्यद, उस्मान बोदले, सिराज घारे, पत्रकार शाहिद खिरटकर, दिशा दाभोळकर, जागृती शिंदे, रेश्मा पवार, स्वाती दांडेकर, डॉक्टर अहमद जबले, सीमा चाळके, दीपिका कोतवडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी चर्चेत भाग घेऊन चिपळूणच्या सामाजिक एकोप्याबद्दल माहिती दिली.
आज चिपळूण उपविभागाचे संपूर्ण तालुक्याचे शांतता कमिटीची बैठक, त्याचप्रमाणे महिला दक्षता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक ही जी घेण्यात आली होती त्याचा उद्देश असा होता की यावेळी गुढीपाडवा, रमजान ईद, छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी, छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी, श्री रामनवमी, भगवान महावीर जयंती, हनुमान जन्मोत्सव, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असे महत्त्वाचे सण एकापाठोपाठ एक येत आहेत. त्यामुळं समाजात एकोपा राहावा, समाजात शांतता निर्माण व्हावी, कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता किंवा कोणत्याही सोशल मीडियाचा वापर करताना कोणत्या पद्धतीने करावा याची सर्व माहिती आम्ही या जमलेल्या सदस्यांना देऊन समाजात ही माहिती पसरवली जाईल आणि त्यामुळं जी काही शांतता नांदायची आहे ती शांतता प्रस्थापित करण्याचं काम आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन करतोय आणि त्यासाठीच ही बैठक आज आयोजित करण्यात आली होती.